फ्रीजमधून तुम्ही पाण्याची बाटली पाणी पिण्यासाठी काढली असाल आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही साधं पाणी मिक्स करत असाल तर असं पाणी पिणं आरोग्यासाठी धोकादायक आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? असं केल्याने ते आरोग्यासाठी धोकादायक आहे, कारण थंड पाणी हे पचनास जड आहे आणि गरम पाणी त्याच्यामध्ये आपण जे मिक्स करतो ते शरीरामध्ये तत्पर मिसळतं. परंतु जर आपण हे दोन्ही पाणी एकत्र केलं तर त्यामुळे अपचन होतं. गरम पाणी हे विषाणू विरहित असतं आणि थंड पाण्यामध्ये दूषित असे जीवाणू असतात, विषाणू असतात आणि ते आजारांना निमंत्रण देतात. गरम पाणी वात आणि कफ कमी करतात आणि थंड पाणी हे दोन्हीही वाढवतात आणि याशिवाय पित्तदोषही निर्माण होतो. गरम आणि थंड पाणी मिसळल्याने पचनशक्ती कमकुवत होते, तसेच आतड्यांना सूज येते आणि पोषक तत्वे रक्तामध्ये शोषून घेण्यास अडथळा निर्माण होतो. तसेच गरम पाणी रक्तवाहिन्या विस्तृत करतात, म्हणजे त्या साफ करतात आणि थंड पाणी त्या संकुचित करतात. तसेच गरम पाण्यात थंड पाणी मिसळल्याने गरम पाण्याचे फायदे नष्ट होतात आणि पचनक्रिया सक्रिय करण्याची आणि ती साफ करण्याची शारीरिक क्षमता कमी होते. गरम पाणी हे हलके असते आणि ते उपचारात्मक असल्यामुळे आपल्या शरीराला अनेक फायदे देऊन जाते.